होती. मित्रांनो, पीक विमा घोटाळेबाज भरपूर झाल्यामुळे आणि सुरेश धस यांच्या मागणीनुसार यांनी विधानसभेमध्ये पीक विमा घोटाळेबाजांची माहिती दिली आणि कोट्यवधी रुपयांचा पीक विमा घोटाळा केला. तर मित्रांनो, आज पीक विमा समितीसाठी समिती घटित गठीत करण्यात आली होती. त्या पीक विमा समितीने आज अहवाल सादर केला. तर मित्रांनो, याद्वारे आज दिवसभर चर्चा होती की पीक विमा योजना बंद होणार. तर मित्रांनो, खरंच पीक विमा योजना बंद होणार का? मित्रांनो, पीक विमा योजनेसाठी पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई झाल्यानंतर पीक विमाच्या माध्यमातून भरपाई मिळते, त्यामुळे पीक विमा योजना ही महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची जी योजना आहे ती बंद होणार का, याविषयी आज दिवसभर चर्चा दिसून येत आहे. मित्रांनो, पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी <clears throat> का उपयुक्त आहे? तर मित्रांनो, नुकसान झाल्यानंतर आपल्याला पीक विमा मिळतो. तर ती योजना जर बंद झाली तर शेतकऱ्यांना दिलासा देणारे आता कुठलाही योजना राहिलेली नाही. तर मित्रांनो, आज पीक विमा समितीने अहवाल दिला की पीक विमा योजना बंद होणार का, असे अशी त्यांनी माहिती दिली. तर मित्रांनो, पीक विमा योजना खरंच बंद होणार का? तर मित्रांनो, पीक विमा घोटाळेबाजामुळे पीक विमा कंपनी ही आणि सर शेतकऱ्यांसाठी जी पीक विमा जो योजना आहे ती धोक्यात आली आहे. कारण मित्रांनो, पीक विमा शेतकऱ्यांना न मिळता घोटाळेबाजाने भरपूर असा पीक विमा हडप केला. तर विधानसभेमध्ये सुरेश धस यांनी उपस्थित केलेल्या माहितीनुसार बीड येथील शेतकऱ्यांनी नाही तर धाराशिव येथील शेतकऱ्यांनीही पीक विमा भरला आणि हडप केला असं म्हणणं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हा पीक विमा घोटाळेबाज हा पीक विमा ही कंपनी याच्यामध्ये सामील आहेत, सी एस सी सेंटरवालेही याच्यामध्ये सामील आहेत आणि त्यामुळे पीक विमा घोटाळा हा सध्या सुरू आहे. मित्रांनो, हेक्टरी आपल्याला पंधरा हजार रुपये मिळत असतील, वीस हजार रुपये मिळत असतील, तर तो पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांना न मिळता घोटाळेबाजांनी हडप केल्यानंतर शेतकऱ्यांना काय मिळणार मित्रांनो? त्यामुळे शेतकऱ्यांना हा ही योजना जी आहे ते खूप दिलासादायक आहे. तर ही योजना जर बंद झाली तर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. मित्रांनो, हा अहवाल जो आहे तो आज मुख्यमंत्र्यांकडे सादर केला आहे. तर मित्रांनो, पीक विमा कंप योजना जी आहे ती धोक्यात पीक विमा कंपनी, सी एस सी सेंटरवाले आणि घोटाळेबाजांनी जो पीक विमा भरला तो म्हणजे सरकारी जमिनीवरती, देवस्थानाच्या जमिनीवरती आणि जंगलावरती ज्या शेतकऱ्यांच्या नावावरती पीक विमा भरला अशा शेतकऱ्यांचं सध्या नुकसान होत आहे. मित्रांनो, जर ही योजना बंद झाली तर खूप शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, जे सध्या तेलंगणा सरकार जे राबवत आहे योजना ती म्हणजे ऋतू भरोसा योजना. ती जर योजना जर महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांसाठी राबवली गेली तर खूप याचा लाभ होणार आहे. मित्रांनो, ही योजना बंद होणार नाही आहे असे अहवाल आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे की ही योजना बंद होणार नाही. एक रुपयामध्ये जो पीक विमा भरतो ते सुरू राहणार आहे. कारण मित्रांनो, ही योजना जी आहे ते शेतकऱ्यांसाठी खूप दिलासादायक आहे. ही योजना जर बंद राहील तर मित्रांनो, अतिवृष्टी जर नुकसान झाली तर आपल्याला त्याचा लाभही नीट व्यवस्थित मिळत नाही. हेक्टरी पंधरा हजार रुपये म्हणतात, तेरा हजार रुपये म्हणतात, येतात तर आठ हजार रुपये. तर ही योजना जर बंद झाली तर शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त कुठलाही दिलासादायक अशी योजना राहणार नाही. मित्रांनो, त्यासाठी पीक विमा योजना ही ब चालू राहिली पाहिजे. एक रुपयामध्ये जे भरत होते त्यासाठी जर सी एस सी सेंटरवाल्यांनी जर सी एकशे वीस रुपये किंवा शंभर रुपये जर सुरू केले तर यामध्ये थोडा घोटाळा थांबणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आता नवीन स्वामित्व योजनेद्वारे जो सुरू केली आहे ती म्हणजे योजना जी आता सुरू राबवली जात आहे शेतकऱ्यांसाठी आधार आणि सातबारा एकत्र केले जाणार आहे. ते म्हणजे शेतकऱ्यांसाठी विशिष्ट ओळखपत्र ही योजना सध्या राबवली जाणार आहे. ती जर विशिष्ट ओळखपत्र जर सातबाऱ्याशी जोडले आणि पीक विम्या ब पीक विमा भरण्यासाठी जर ते जॉईन केले तर शेतकऱ्यांना याचा खरंच लाभ होणार आहे. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. आणि मित्रांनो, एक रुपयामध्ये पीक विमा योजना ही आता सुरू राहणार आहे राहणार आहे असे अहवाल मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.